News Marathi 24x7 च्या माध्यमातून. तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.
खरं जर पाहिलं तर आमच्या मतदारसंघामध्ये, हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये हे आरोग्य शिबिर होणं खूप महत्वाची गोष्ट होती.
सर्व धारकांना विनंती आहे की शांततेला तपासणी करून घ्या. आता इकडली 2 वाजता इकडलं बंद झालेलं आहे.
असं जर आपण पाहायला गेलं तर गरिबांची संख्या खूप आहे आणि नाजूक परिस्थिती असणारा परिवार या शिबिराचा त्यांना भरपूर फायदा आहे.
नोंदणी नोंदणी बंद झालेली आहे 2 वाजता. त्यामुळे नवीन नोंदणीचा प्रश्न येणार नाही. लाईनीचे लोक सर्व घेतल्या जातील.
एकाही ऑपरेशनसाठी पैसा लागत नाही, कुठला खर्च लागत नाही. त्यामध्ये डोळ्याचं ऑपरेशन असो किंवा बरेचसे असे अजून काही ऑपरेशन असतो. आता आमच्याच तामशाच्या शेजारी चिकाळा गावची शीतल मनपुरे नावाची मुलगी आहे.
त्यामुळं लाईनीचे कार्ड घेऊन उभे आहेत ते लोक गडबड करू नका. एवढ्या लाईनीच्या कागदावर लिहून दिलं इतकं लवकर काम होत नाही.
भारतातलं तिसरं ऑपरेशन, डॉक्टरांचं म्हणणं होतं की तिसरं ऑपरेशन हे आहे आणि ते ऑपरेशन या शिबिरामध्ये मोफत झालेलं आहे.
तपासायला प्रत्येक पेशंटला 2 मिनिटं 3 मिनिटं लागते.
आतापर्यंत आमचे आमदार साहेब आदरणीय बाबुराव कदम साहेब यांनी तीन शिबिरं पार पाडले आणि आजचं निवघा येथील हे चौथं शिबिर आहे.
इच्छुक कार्यकर्त्याच्या सूचना आहेत.
यामध्ये आज बाळासाहेब म्हणजे काल झालेलं बाळासाहेबांचं हे स्मृती दिन त्या निमित्ताने औचित्य साधून आज निवघा नगरीमध्ये शिबिर आहे.
पुस्तक पाळा, वेळेत पाळा, आपली आपली पुस्तक पाळी, आम्हाला त्रास होणार नाही. खूप कमी गर्दी आहे आता.
आपण पाहत आहात असंख्य लोक इथे उपस्थित आहेत, खूप लोकांचा फायदा होत आहे आणि नक्कीच गरीब जनता हा आदरणीय बाबुराव कदम साहेबांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
खूप चांगलं वाटते. हदगावला पण आलो होतो, उंबरखेडला पण आलो होतो. आमचं सर्व जणांना आम्ही म्हणजे गावातले सगळं घेऊन महिला मंडळ सगळे आलो. आम्हाला काही पण पैसे लागले नाही. आता पण काही पण पैसे लागणार झाले. आमचं खूप खूप आम्ही बाबुराव साहेबांचं अभिनंदन करतो आणि आमच्या गोरगरिबाचे ते काम सुद्धा खूप करतात. एक कॉल आम्ही बोलला, साहेब असं असं आमचं हदगावच्या तशीला आलो आम्ही आणि आता हे रोजगार आम्ही किंवा निराधार असे हे अनेक काम आहेत. ते काम आम्ही जर आमचे जर तिथून होत नसतील तर आम्ही साहेबाला फोन करतो आणि साहेबांना फोन लावल्यानंतर समोर फोन लावतात आणि एक शब्द साहेबांना बोलले की आमचे सर्व कामं होतात. त्या ऑपरेशन साठी पेशंट यायले तर आणि आमचे सर्व पैसा मिसा आम्हाला काही लागणार झाला. आमचं सगळं आरोग्य शिबिर आहे ते आमचं सगळं फ्री मध्ये करत आहेत. गोरगरिबाकडे आमच्या खूप लक्ष ठेवतात साहेब. आणि आमचे सगळ्या आता हे सर्व जे आलेले आहेत ना ते सर्व जणांचे आम्ही खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि आमचं खूप आम्ही त्याचं कौतुक करतो.
झाडावरून त्या झाडावर जाण्याची यांची जी वृत्ती आहे, ज्यावेळेस यांनी निवडणुकीमध्ये एकमेकावर प्रत्यारोप एवढ्या खालच्या पातळीचे केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, विविध आरोप केले आणि सत्तांतर झाल्याच्या नंतर जेव्हा पडले तेव्हा पक्षांतर केले आणि त्याच्यामध्ये जाऊन निर्मळ झाले. यांनी ह्यासाठी एक तर त्यांनी आमच्या दिव्यांगाची बी फसवणूक केली, दिशाभूल केली, एकमेकावर आरोप केले आणि आज ते सत्तेमध्ये जाऊन बसले. यामुळं आम्ही एक मागणी लावून धरणार आहोत. आमचे मतदान कार्ड तर आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे देतच आहोत आणि भारत निवडणूक आयोगाला जेवढ्या काही राष्ट्रीयकृत पक्ष आहेत या राष्ट्रीयकृत पक्षांनी दिव्यांगांसह सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली म्हणून त्यांची मान्यता कायमची रद्द करून त्या लोकप्रतिनिधीला येत्या आजन्म त्यांना कधीच त्यांना उमेदवारी मिळू नये अशी आम्ही मागणी करत आहोत.
हे आंदोलन असं आहे की ज्या महिलांना पाण्यासाठी वणवण हिंडायला लागतं आहे आणि यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यासाठी खूप सुंदर अशी योजना केली, जलजीवन मिशन. आणि हे जलजीवन मिशन 2020ला स्टार्ट झाली आणि त्याचं काम पूर्ण होणार होतं 2023ला. परंतु प्रत्येक बाईला, प्रत्येक घरात, प्रत्येक झोपडीमध्ये पाणी पोचेल असा हा उद्देश त्या योजनेचा होता. पण अजूनपर्यंत कोणत्याच पाड्यामध्ये किंवा कोणत्याच झोपडीमध्ये पाणी आलेलं नाही. म्हणून या योजनेचा हिशोब किती काम झाला, कुठं पाणी हे केलं आणि या परिपूर्ण हिशोब आम्ही या योजनेचा घ्यायला आम्ही इथं आलेलो आहोत.
हे आंदोलन करणारे किती दिवस चालणार हे आंदोलन?
जोपर्यंत आम्हाला परिपूर्ण आमचा समाधान होईल असा का प्रत्येक पाड्यामध्ये जी योजना आहे जलजीवन मिशन, त्याचं स्वरूप कसं आहे, कुठपर्यंत ती योजना आहे, त्याचा हिशोब देत नाही ठेकेदार आणि इथले पाणी पुरवठा, तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आणि उद्या प्रजासत्ता दिन आहे, प्रजाची सत्ता आली आणि या निमित्तानं आमचा अधिकार येतो, आम्ही अधिकार मागणार आहेत का आमचा पाणी आमच्या घरापर्यंत, एक महिलांना जो पाणी अजूनपर्यंत घरापर्यंत पोहोचलेला नाही, म्हणून हा जाब विचारायला आम्ही आलेले आहेत. जोपर्यंत जाब परिपूर्ण आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार.
माझं नाव उदय वसंत पाटील, राहणार अनोरे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. मी धुळे मार्केटला 2012पासून येतो आहे. आता मागच्या वर्षी एच कॅरेट टमाट्याचा 1000, 800, 900, 1200पर्यंत जायचं. आता टमाट्याची लागवड जास्त, वातावरणाचं हे थोडं आवरट वातावरणामुळे जास्त आवक दाखवली. आता 100-80 रुपये कॅरेटांना टमाटा विकलं जात आहे. तर फुलावर दुसरं इतर भाजीपाला पण सर्व मंदीमध्ये, फुलावरसुद्धा अक्षरशः 3 रुपये 4 रुपये किलोने जाते. हे वातावरण खराब असल्यामुळे जास्त म्हणजे माल जास्त निघतोय आणि प्रत्येक शेतकऱ्याने भाजीपाला जास्त लावला आहे, म्हणून काही एवढं परवडत नाही आहे. कमीत कमी बिघाला 1 लाख रुपये खर्च येतो टमाटा पिकवायला, तेवढे पैसे काही होणार नाहीत.
एकंदरीत पहिल्यांदा माझी ज्यावेळेस निवड झाली त्यावेळेस मला खूप आनंद झाला आणि घरच्यांनी पाहिलेलं स्वप्न आणि मी पाहिलेलं स्वप्न हे पूर्ण झाल्याचा आनंद काही वेगळाच आहे आणि सर्व गावकऱ्यांना तसेच परिसरातील सर्व ग्रामस्थांना पण ह्या गोष्टीचा आनंद झालेला आहे.
कधीपासून तू तयारी करत होता?
मी सन 2020पासून स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. त्याच्या आधी मी 2 परीक्षा दिलेल्या आहेत. त्याच्या आधी मी पोलीस उपनिरीक्षक म्हणजे PSI पदाची मुख्य परीक्षा दिली होती. त्याचप्रमाणे कृषी अधिकारी पदासाठी सुद्धा मी मुलाखत दिली होती, पण त्याच्यामध्ये मला अपयश आले होते. पण मी सातत्य ठेवले आणि या विभागात मी आता माझी निवड झाली आहे. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपला मुलगा उच्च शिक्षित व्हावा, त्यानं कुठेतरी सरकारी सरकारी पदावर तो जाऊन बसावा अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. त्यामुळे निश्चितच घरच्यांना खूपच आनंद झालेला आहे आणि भावी आयुष्यात मी नक्कीच त्या पदावर योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
एसटीचा प्रवास म्हणजे सर्वसामान्यांचा प्रवास. पहिली गोष्ट, सामान्य जनता ही सगळी एसटीनीच जाते, कारण खाजगी वाहन काय त्याला परवडत नाही. सामान्य माणसाला आज खाजगी कंपनीमधनं महागाई वगैरे किंवा पगारवाढ काय असा होत नाही. जे केंद्रीय किंवा सरकारी लोकांना दर पंचवार्षिक किंवा वेतनवाढ होते, पेन्शन वाढ होते, तसं काय बाकीच्यांना मिळत नाही. शिवाय डिझेल पेट्रोल काय एवढे काय वाढलेले नाही आहे, उलटी त्यांची महागाई किंवा त्यांची किंमत कमीच झालेली आहे. पण त्या मानाने हे जे दरवेळेस वर्षानुवर्ष जी वाढ होते ना, ही बरोबर नाही, ही चुकीची आहे. सरकारने याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे. नाही तर मग खाजगी कंपन्यांमधनं जे पेन्शनर रिटायर्ड होतात, निवृत्त होतात, त्यांचा सुद्धा विचार करा ना. आज त्यांना दरमहा किती मिळत आहे? 2000 पेन्शन. पगार असा किती मिळतो? बाकीच्या याच्यात पगार बघा, वेतन वाढ बघा, भरपूर असतं. त्यामुळे ही जी महागाई आहे, ही याला लागून नाही, मूल्याला लागून नाही. अवमूल्यन व्यवस्थित करावं सगळ्या गोष्टीचं, नाही तर मग करू नये. आणि जर तुम्हाला महागाई करायचीच असेल तर त्याप्रमाणे खाजगी याच्यात जे कामाला आहेत, निवृत्त होतात, त्यांची सुद्धा तशी दरवाढ करावी. आज बाजारभाव म्हटलं तरी, भाजीपाला घ्यायचं म्हटलं तरी सामान्य माणसाला अवघड होते आणि त्यात ही वाढ, त्याच्यामुळे त्याचा कंबरडं मोडल्याशिवाय राहतच नाही.
ॲक्च्युली आम्ही इथे गणपतीपुळेसाठी आलो आहे, पुण्यावरून आलो आहे बसने प्रवास करून. काल तिकीट बरोबर होते, पण आजपासून ते वाढ झालेली आहे. ती सर्वसामान्य लोकांना परवडणारी नाही आहे. तर ही दरवाढ ॲक्च्युली थांबवायला पाहिजे आणि सर्वसाधारण लोकांचे मतं जाणून घेऊनच नंतर दरवाढ करायला पाहिजे असं मला वाटतंय.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है. इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए.
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है. हाँ.
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.